मी राहुल शिवाजी पटोळे, मुक्काम पोस्ट चनेगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथून डाळिंब घेऊन आलेलो आहे मी आज K D Choudhari मार्केटला. तर याच्या मागं माझा असा अनुभव आहे, आज मी या मार्केटला पहिल्यांदा आलो इथं. यापूर्वी यांनी Nashik इथं दिल्ली आग्रा हायवेवर मार्केट चालू केलं होतं, तिथं मी मार्केटला माल विकला तर समाधानकारक माझे पैसे घडले आणि तीच कल्पना घेऊन आज मी इथं आलो, पहिल्यांदा आलो. तर इथं सगळ्या सुखसुविधा आहे शेतकऱ्यांची. पहिली गोष्ट झोपण्याची व्यवस्था आहे, चहा पाणी नाश्ता, त्याच्यानंतर ग्रेडिंग जी केली जाते तर ती सर्वोत्तम केली जाते. जो खरडा माल दुसऱ्या मार्केटला याच्यात फेकला जातो रिजेक्शनमध्ये, तो धकाधकी करून चांगल्या मालामध्ये घातला जातो. त्याच्यानंतर जो बुरी माल आहे तो पण बुरीमध्ये घातला जातो आणि चांगल्या प्रकारे पैसे काढतात. असा माझा एकंदरीत अनुभव आहे.
तुम्हाला जागेवरती आजपर्यंत कधी माल दिलता काय जागेवरती बागेमध्ये?
जागेवरती दिला होता मी,
मग जागेवर देत असताना तुम्हाला काय त्याच्यामध्ये फायदा झाला का तोटा झाला, किंवा फायदा झाला असेल कसा फायदा झाला, किंवा तोटा झाला असेल तर का तोटा झाला, हे एक मला त्याच्यामध्ये सांगा.
फायदा तर झालाच नाही, जागेवर तोटाच झाला. व्यापाऱ्यांनी जास्तीत जास्त करून मोठा माल उचलून नेला. शंभर प्लस मारला असेल तर त्यांनी सव्वाशे प्लसच्या पुढंच माल उचलला गेला आणि तिथं त्याचा परिणाम असा झाला का जास्त माल हा रिजेक्शनमध्ये गेला आणि चांगला माल हा कमी गेला, त्याच्यामुळं नफा निश्चितच कमी झाला. आणि तुमच्या मार्केटला ॲव्हरेज रेट मिळतो, तो सरासरी जागेवर मिळत नाही, तो ते इथं K D Choudhary मिळतो.
बर,
आता आमच्या परिसरातले मार्केट आहे ना, तिथं एक नंबर माल भला आमचा दीडशे रुपये किलो जातो, पण दोन नंबरचा माल आमचा ऐंशी रुपयांना जाणार आणि ॲव्हरेज तिथंच असतं आमचं आणि तिथंच आम्ही फसतो घरात.
हा, म्हणजे दीडशे रुपये एक नंबर जातोय, दोन नंबर ऐंशी जातोय, तीन नंबर साठ रुपये जातोय, चाळीस रुपये जातोय थोडक्यात.
हां हां आणि साठ रुपये नाही, चाळीसच चाळीसच. आणि जे रिजेक्शन आहे ना ते तुम्ही सात रुपये किती, ते चार रुपये तीन रुपयाची किती, कधी कधी नो बीट पण होत.
हा, म्हणजे एवढं शेतकरी बांधवांना नुकसान सहन करावं लागतंय. म्हणजे आज युट्यूब चॅनल आपला चालू केलेला आहे आपण, तुम्ही युट्यूब चॅनल पाहता का?
मी हो यूट्यूब चॅनल तुमचं आवर्जून मी बघितल्यानंतर मी तुमचं Nashik मार्केटला गेलो होतो. ते पण कसं गेलो होतो, पी एम टीच्या गेटला मी गाडी लावली, डेपो डेपो मॅनेजरला फोन केला, त्यांनी मला सांगितलं पुणे सोलापूर गाडी तीन वाजता.
हा,
मी पी एम टीच्या गेटवरून बसलो आणि न Nashik मध्ये उतरलो. मला काहीच माहीत नव्हतं. रिक्षावाल्यांनी मला अक्षरशः येड्यात काढलं, दे चारशे दे पाचशे तुला नेऊन सोडतो. पण काही गरजूवान लोकांनी, सुज्ञ लोकांनी मला सांगितलं ब्रिज ओलांडून जा, आणि काही लोकांनी मला मार्गदर्शन केलं. त्या Nashik च्या बस ज्या सिटी बस आहे त्यांनी मी तिथं पोहोचवलं.
म्हणजे तुम्हाला तिथं हौशे नऊशे गवशे काही लोक भेटली पण तिथं, त्यातनं सुद्धा तुम्ही मार्ग काढून काही लोकांनी तुम्हाला तिथं मदत करून तिथं तुम्हाला पोहोचवलं,
हां हां हां. आणि एकदा मी जसं शेठजी सांगता तुम्ही मार्केटला भेट द्या, मी भेट द्यायला गेलो होतो आणि मी तिथं जे बघितलं त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी तिथे मी चार गाड्या माल विकल्या.
बरोबर. आज तुम्ही आम्ही सांगत असतो की पहिल्यांदा मोकळं फिरायला मार्केटला या.
ही आवर्जून का सांगतो की जेणेकरून तुम्ही मार्केटला आल्यानंतर तुम्हाला इथे जी पद्धत आहे, इथे जी सिस्टीम आहे ही तुम्हाला नक्कीच कळली पाहिजे. ही पद्धत कळत असताना तुम्हाला इथं आल्यानंतर नक्की तुम्हाला युट्यूब चॅनल युट्यूब चॅनलमध्ये जे होतं तेच तुम्हाला इथं जाणवलं का चुकीचं काय जाणवलं?
जे यूट्यूब चॅनलमध्ये ते शंभर टक्के जे आहे तेच आहे इथं. आणि मी एक सुझाव दिला होता तिथल्या मार्केटला, जे व्हिडिओ काढीत होते तुम्ही ते असे स्किप नव्हते होत व्यवस्थित, तर जे शेतकऱ्याच्या मनात एक डागडूज राहत होती, माझ्या मनात होती, जे ॲक्च्युअल वजन आहे हे यांनी नेमकं पन्नास किलोला एवढा भाव दिलाय का दोनशे किलोला दिला, हे जे मी तिथं सुचवलं होतं त्यांनी त्याच्यात बदल केला होता, त्याच्यात बदल आहे.
हा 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 आता बदल झाला तुम्हाला?
तिथले व्हिडिओ आम्ही तिथल्या ग्रुपला ॲड आहे.
बरं, हरकत नाही. मला तुमचं नक्की उत्तर ऐकून समाधान वाटलं की जेणेकरून पहिल्यांदाच तुम्ही इथं आलेला आहे आणि पहिल्यांदा आला तर येत असताना तुम्हाला ह्या गोष्टी तुम्हाला इथं अनुभवल्या. आज तुम्ही इथं आलेला आहे पहिल्यांदा. तुमचं नाव सांगा मला,
कुरकुरे दीपक नारायण.
कुठून आलात तुम्ही?
नेवासा फुकाना.
बरं, एवढं लांब तुम्ही आलात, पहिल्यांदा आलाय. किती वर्षाची बाग आहे तुमची?
पहिल्या तिसऱ्या वर्षाची.
बरं, या अगोदर तुम्ही कुठल्या मार्केटला गेला होता?
नाही, जागेवर विकला होता आपण.
बरं, जागेवर दिला होता. तुम्हाला जागेवर देत असताना तुम्हाला काय फायदा झाला का तोटा झाला, किंवा तोटा झाला तर का झाला, किंवा फायदा झाला तर का झाला?
नाही, सरासरी ॲव्हरेज इथं चांगलं आलं.
बरं, सरासरी ॲव्हरेज तुमच्या पुण्याकडे मार्केटला चांगलं आलं.
चांगलं आलं.
बरं, म्हणजे तुम्हाला आज रेट काय मिळाला याच्यामध्ये? मी विचारलेलं नाही, मला काय रेट मिळाला सांगा जरा.
शंभर रुपये, शहाण्णव रुपये, चौऱ्याऐंशी रुपये.
शंभर शहाण्णव चौऱ्याऐंशी. बरं, तुमची पट्टी मी आता हातात घेतलेली आहे. तुमचा चांगल्या मला नव्वद रुपये ॲव्हरेज बसलेले आहे.
हां.
सरसकट मला एक्क्याऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर म्हणजे ब्याऐंशी रुपये ॲव्हरेज बसलेले. आता तुम्हाला जागेवरती काय रेटमध्ये मागितलं होता आम्हाला थोडक्यात?
तो आपण जागेवर दिला होता मला एकशे नऊ रुपये, पण रिजेक्शन जादा काढलं होतं.
बरं, रिजेक्शन जास्त काढलं होतं, बरोबर.
हां.
मग त्यात डायरेक्ट पन्नास टक्के तुमच्या हातात मिळाला असता थोडक्यात.
हां.
पन्नास पंचावन्न रुपये तुम्हाला ते हातात पडलं असतं, म्हणजे रिजेक्शन पन्नास टक्के जास्त काढतो, मग सत्तर पडलं असतं.
नाही, सत्तर पंच्याहत्तरच्या ॲव्हरेज कॅरेट.
आता ब्याऐंशी रुपये तुमच्या ॲव्हरेज पडलेले, बारा रुपये किलो वाढले. परंतु ह्यातलं जर रिजेक्शन मला जर काढला असता अजून तुमचे हे रेट अजून ढासळला असता.
हां.
पण मार्केटला आल्यानंतर तुम्हाला पंधरा वीस रुपये किलो कमीत कमी पंचवीस रुपये हा फायदा होतोच.
नाही, जे साठ रुपयाने गेलं का आपण कॅरेट पलटी सहाशे रुपयाने दिलं ते.
साठ रुपयांनी घेतलेलं कॅरेट पडले सहाशे रुपयांनी दिलं, म्हणजे वाढले किती परत तीनशे, म्हणजे तीन पंधरा रुपये वाढले, बरोबर.
सहाशे रुपयाने दिलं. डबल. हो.
किलोला पंधरा रुपये वाढले, म्हणजे सहाशे म्हणजे तीस रुपये झाले आणि बाराशे रुपये त्यांना इथं कॅरेट बसले थोडक्यात. एक लक्षात घ्या, तुम्ही रात्रीचा दिवस करताय, अगदी सहा सात महिने रात्रीचा दिवस करून आज तुम्हाला झोप नाही आहे आणि कधी रात्री लाईट नसती, एक सिंगल फ्यूज असतो काही ठिकाणी, तर तो पण नसतो. अगदी उन्हाळ्यात तुम्ही टँकरनी पाणी घातलेलं काही लोक आहेत तिथं, मढी, निवडुंगी, पाथर्डी, गाचरज, म्हणजे वृद्धेश्वर, तिसगाव, अशी जी गावं आहेत त्या गावामध्ये सगळ्यांनी पाण्यावरती बाग आणलेले आहेत, आलं लक्षात. त्यामुळे तुम्ही एवढं रात्री देऊन कष्ट करताय, तुम्हाला इथं आल्यानंतर काय अनुभव आला बाकीचा?
नाही, बाकी सगळी व्यवस्था चांगली आहे.
बरं, पैसे बिशे कुठल्या कामगारांनी मागितले का आमच्या?
नाही नाही.
हे काय विचारत असतो आम्ही की जेणेकरून तुम्हाला इथं आल्यानंतर कुठली अडचण येऊ नये. जर अडचण आली तर आम्ही इथं बसलेलोच आहे, तर तुमची अडचण जाणून घेत असताना ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहाव्या लागतात. आता इथून पुढच्या काळामध्ये युट्यूब चॅनलमध्ये आवर्जून सांगेल की आता आवक वाढत चाललेली आहे, शेतकरी बांधवांना आणि व्यापारी ट्रान्सपोर्ट चालकांना मी आवर्जून सांगेल की रविवारची सुद्धा आवक चांगली राहते, परंतु तुम्ही आज ज्या गाड्या लेट झालेल्या आहेत त्यांनी गाड्या लेट घेऊन येऊ नका. इथं आल्यानंतर तुमच्या गाड्या नंबरनीच खाली होणार आहेत, लक्षात ठेवा. मध्ये आधी गाडी घालायचा कोणी प्रयत्न करू नये की जेणेकरून इथं चांगल्या चाललेल्या सुविधेला बाधा पोचेल. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्या गाड्या सकाळी दहा अकरा वाजता बारा वाजता गडी मार्ग जागेवर शेतातून सुटेल आणि मार्केटला पाच सहा वाजता कधी कशी पोचेल ह्याची आपण नक्कीच काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून आपला माल मार्केटला आल्यानंतर त्याची वजन, निवड, वजन या सगळ्या गोष्टी लिलावाच्या अगोदर होत्या तिथं त्या गोष्टी झाल्या पाहिजेत. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण माल काढते ठेवावेत. आत्ता सध्या मागणी चांगली आहे, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा मागणी चांगली राहील एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.